सिन्नर शहरातील अद्ययावत असे बसस्थानक सध्या स्वच्छता कर्मचारी अभावी अस्वच्छ राहत असून ही बाब येथील आगार प्रमुख व स्थानक प्रमुख यांच्या निदर्शनास येता त्यांनी कुणाचीही प्रतीक्षा न करता आपल्या कर्मभूमीची स्वच्छता आपण स्वतः करावी या उद्देशाने जे जे चालक व वाहक तसेच कर्मचारी गुरुवार दिनांक 22 एप्रिल रोजी कामावर हजर होते या सर्वांच्या मदतीने संपूर्ण बसस्थानक स्वच्छ करण्याची जबाबदारी खेळीमेळीत पार पाडली. इमारत अथवा परिसर कुठलाही असो, तो स्वच्छ व सुंदर ठेवण्याची जबाबदारी ही आपण स्वतःपासूनच पार पाडावी असा एक नियम असतो. मात्र अनेक जण ते काम सफाई कामगारांवर सोपवून निवांत होतात. मात्र परिसर मोठा आणि कामगार कमी असेल तर मात्र तो परिसर नेहमी अस्वच्छ असतो. अशीच एक अद्ययावत असे बसस्थानक सिन्नरकरांना लाभले. मात्र या परिसराची साफसफाई व्हावी यासाठी केवळ 2 कर्मचाऱ्यांची नियुक्ती झाली. त्यातील एकाने कामावर येणेच बंद केल्याने एकाच कर्मचाऱ्यावर या कामाचा ताण आल्याने परिसर अस्वच्छ राहत असल्याची बाब आगार प्रमुख भूषण सूर्यवंशी व स्थानक प्रमुख सविता काळे यांच्या निदर्शनास आली आणि त्यांनी स्थानक परिसर स्वच्छ करण्याचा निर्णय घेतला. एरवी कधीकधी सिन्नर नगर परिषदेकडून येथील स्वच्छता होती, मात्र सध्याच्या कोरोना काळात अत्यावश्यक वाहतूक वगळता इतर वाहतूक बंद असल्याने स्थानक परिसरात प्रवासी वर्ग अत्यल्प असल्याने आपणच स्वच्छता करून घेण्याचा निर्णय घेत गुरुवार दिनांक 22 एप्रिल रोजी जे जे कर्मचारी ड्युटीवर हजर होते त्या सर्वांच्या सोबतीने अगदी आपले घर समजून सर्वांनी बसस्थानक परिसर धुवून स्वच्छ केला व या उपक्रमाचे सर्वांनी कौतुक करत स्वतःहून या उपक्रमात आपला सहभाग नोंदवल्याचे दिसून आले. अशीच भावना प्रत्येकाने मनी बाळगून आपला परिसर स्वच्छ ठेवला तर नक्कीच आपण स्वच्छ सिन्नर सुंदर सिन्नर ही संकल्पना प्रत्यक्षात उतरू शकतो. SN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
सिन्नर बस स्थानकावर साफसफाईची सुरुवात. लॉकडाऊनमुळे प्रवाशांची संख्या कमी झाली असल्याने ST कर्मचाऱ्यांनी स्वतः उभे राहून साफसफाई करून घेतली.
नमस्कार, मी वाहतूक नियंत्रक उद्धव गवळी, राप सिन्नर आगार. मी राप महामंडळातर्फे सर्व प्रवाशांना आवाहन करतो की आज या करोना महामारीचं संकट पुन्हा एकदा उद्भवलं आहे, तरी सर्व प्रवाशांनी घरीच राहावे, सुरक्षित राहावे. आणि आता सध्या राप बस चालू आहे, परंतु फक्त जे अत्यावश्यक सेवेत काम करणारे कर्मचारी आहेत त्यांची हाल होऊ नये येण्या जाण्याचे, त्याकरता फक्त त्यांच्याकरताच राप बस सेवा चालू आहे. तरी इतर प्रवाशांनी कोणीही घराच्या बाहेर निघू नये, प्रत्येकाने काळजी घ्यावी, आपले मास्क वापरावे, सॅनिटायझर वापरावे, आपली व आपल्या कुटुंबाची सुरक्षितता हीच आपल्या कुटुंबाची आपण काळजी घेणं हे आपलं कर्तव्य, आद्य कर्तव्य आहे. तसेच आज आम्ही सुरक्षिततेच्या दृष्टीने बस स्थानकाची स्वच्छता दर 2 दिवसांनी आम्ही करत आहोत. तसेच प्रवाशांनी सुद्धा बस स्थानकावर येताना अत्यावश्यक काम असेल तरच यावे किंवा दूरध्वनीद्वारे चौकशी करण्यात यावी. आमच्याकडे सफाई कामगार ची कमतरता असल्याने आम्ही स्वतःच सर्व आमचे वाहतूक अधीक्षक, स्थानक प्रमुख, आगार व्यवस्थापक व तसेच आमचे वाहतूक नियंत्रक यांनी स्वतः स्थानक स्वच्छता करण्याचे ठरवले. कारण आमच्याकडे सध्या एकच सफाई कामगार आहे. 2 होते ते एकाने सोडून दिलं आणि एकच असल्यामुळे आम्ही मग ते एकावर जास्त भारी येऊ नये म्हणून आम्ही स्वतः सफाईचे काम हाती घेतलं आहे. सर्वांना ही नम्र विनंती, स्वतः घरी राहा, सुरक्षित राहा, काळजी घ्या आपली व आपल्या कुटुंबाची. धन्यवाद.
आज आम्ही सिन्नर आगारात ड्युटीसाठी हजर झालो होतो, पण प्रवाशाअभावी गाडी उभी होती आणि आमच्या आगाराच्या ATS madam, Kale madam आणि उद्धव गवळी आणि शोभा शेळके मॅडम यांनी उपक्रम राबवला की आपण एक सर्व मिळून स्टँड साफ करू. आम्हाला ते गोष्ट एकदम आवडली आणि आम्ही सर्व कर्मचारी प्रशांत सानप, ओडेकर साहेब, नंदू गटे, GR Nandan हे सगळ्यांनी उत्स्फूर्तपणे स्टँड साफ करायचं आम्ही जिम्मेदारी उठवली आणि साफ करतोय आता.